हे असं मला हे अशी भिंत आहे ना, या भिंतीवर आपण कलरिंग करायचं आहे. तर कलर कशाने करायचं आहे ते मी तुम्हाला दाखवते. हे आहे काव, याला मराठीमध्ये काव म्हणतात किंवा गेरू म्हणतात. हे बघा, असं लाल रंगाचं ही पावडर आहे, ही अशी पावडर असते. आणि तुम्ही स्पंज वापरू शकता किंवा एखादं चिंदी, एखादं कापड जे असतं ना ते तुम्ही वापरायचं आहे. सो आता बघूया ही मुलगी कशी करते आणि तसं ग्रुप वाईज तुम्हाला मी हे करायला सांगणार आहे. तर तुम्ही हे एक हंड्रेड ग्रॅम किंवा टू हंड्रेड ग्रॅम मार्केटमधून खरेदी करून आणू शकता. मला सांगते, आपल्याला एक साहित्य लागणार आहे. खूप मोठ्याने ओरडते ना मी, इथं मोठ्याने ओरडून येईल. एक आपल्याला लागणार आहे डब्बा, काव लागणार आहे आणि स्पंज आहे. तर तुम्ही काय करायचं की असं तुमचं एक कॉर्नर तुम्हाला तुम्ही तुमचं चूज करायचं नंबर वाईज आणि ह्याच्यामध्ये आपण ते रंगवायचं आहे. कसं रंगवायचं तर पहिल्यांदा पाणी आपण ह्याच्यामध्ये ॲड करूया. ओवी कमी एक हा मिक्स कर पूर्ण, ते कर, अजून टाक पाणी, टाक टाक टाक, हां बस. असं पाणी टाकायचं आणि याच्यामध्ये आपण पूर्ण जे आहे पूर्ण जे काव आहे, काव आणि पाणी एकत्र करायचं आहे आपल्याला. आणि ते एकत्र केल्यावर पातळ असं एक लिक्विड तयार करायचं आहे. पातळ काय करायचं आहे? लिक्विड तयार करायचं आहे. आणि आता पातळ पूर्ण लिक्विड झाल्यावर त्याच्याने आपण सारवून घ्यायचं. जसं गावाकडं लोक शेणाने सारवतात तसं आपण काय करायचं आहे, कावनी ही भिंत सारवून घ्यायची आहे. आणि तुम्ही तुमचं जो तुमची जी भिंत आहे ही भिंत जेव्हा तुम्ही चूज कराल तेव्हा हा पूर्ण रंग जो आहे, हा काव आहे, याच्यानी भिंत एक रंगाची आपल्याला करायची आहे, ज्याच्यामुळं याच्यावर आपण जे पेंटिंग करणार आहे ते तुम्हाला चांगलं ड्रॉ करता येणार आहे. आणि हे ग्रुप ॲक्टिव्हिटी आहे, ग्रुपमध्ये करायचं आहे. बघा ही जी मुलगी करते ना एक्झॅक्टली आपल्याला तसंच हे करायचं आहे. सो छानपैकी तुम्ही स्पंज आणू शकता. स्पंजमुळं काय होणार आहे की छानपैकी होईल. जर तुमच्याकडे स्पंज नसेल तर तुम्ही एखादे जुने कापड वगैरे असतात ना ते देखील करू शकतात. बघा हे सुंदर असं हे रंग जो आहे ना हा असा तयार झालेला आहे. सेम थिंग इथं तुम्हाला करायचं आहे. असे चारही जे आपले स्टेप्स आहेत आणि असा हा पूर्ण काव जी आहे ती व्यवस्थित जेव्हा लावतो ना तेव्हा हा असा एक रंग सुंदर असा एक रंग तयार होतो आणि आपल्याला तो एक्झॅक्टली तसंच करायचा आहे. सुकायची आता आपण वाट बघूया. बघा किती सुंदर प्रकारे ही मुलगी करत आहे. या मुलीचं नाव आहे ओवी.
सगळ्या जणीच करणार, पण ही पण छान करत आहे. तुम्ही ॲक्च्युली हे ना अशा प्रकारे तुम्ही ड्रॉ करायचं एका चॉकनी आणि मग तुम्ही त्याच्यावर व्हाईट कलरनी रंगवायचं आहे. अम, अशा प्रकारे तुम्ही व्हाईट चॉकनी तुम्ही हे ड्रॉ करायचं आणि असे यूट्यूबवर पण असे वेगवेगळे फोटोज मिळतात वारली प्रिंटचे आणि तुम्ही ते रेडी करून ठेवा स्वतः, तुमचं तुमचं वेगळं, आणि तुम्ही तुमचा रोल नंबर पण लिहायचा.
हा बघा, असे ते ह्याचे फोटोज you take.
स्पंज घे बेटा, छोटासा एक तुकडा घ्या कापडाचा आणि रंग करा.
सिद्धी, ब्रश कुठे आहे?
मी नको येऊ देऊ सई, झूम केलंय का? नाही येत ना?
हो, नाही येत तुम्ही. मिस, तुमचा आवाज.
हा, माझा आवाज येतो का?
हा.
माझा आवाज येऊ दे, मी नको येऊ देऊ.
<laughs> हो टीचर. जरा झूम आउट कर, जरा zoom.
आणि हे अशा प्रकारे आपल्याला करायचं आहे.
Photo girls, teacher is calling you. Go go go. Uh, uh, all those who are drawing also. Teacher says we want to mark them. Call them first. Girls.
Pause कर, पॉज कर, बंद.